शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. मागील 2 दिवसांपासून दररोज रात्री महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये पाऊस झालेला आहे. तसेच आज रात्रीला देखील हवामान खात्याने राज्यातील अनेक भागांना मोठ्या वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आज रात्री दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणात देखील विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह आज रात्री आणि उद्या देखील पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या सर्वत्र परिसरांचा समावेश असेल. तसंच मित्रांनो, मराठवाड्यात पाहायचे झाले तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, त्यासोबतच लातूर, धाराशिव या परिसरामध्ये आज रात्री पावसाचा जोर काहीसा जास्त राहील, मोठा जोरदार पाऊस राहील. मात्र नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला होऊ शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहायचे झाले तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री दरम्यान होईल. मात्र जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण काहीसे जास्त राहू शकते. तसेच विदर्भात देखील आज रात्री वातावरणात अचानक मोठा बदल होणार आहे. काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस तर काही भागात जोरदार पाऊस असेल. यामध्ये बुलढाणा, वर्धा, यवतमाळ आणि वाशिमच्या परिसरामध्ये आणि अकोल्याच्या काही भागात पावसाचा जोर जास्त राहू शकतो. मात्र अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह आणि काही भागात वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.